हाय सगळ्यांना. तर बघा, दवाखान्यातनी मी आताच जाऊन आली या आणि रक्त लघवी चेक करायला दिलेलं आहे. तर बघू आता रिपोर्टमध्ये काय येतंय ती. तर थोडक्यात तुम्हाला दाखवते. ह्या बघा, हातावरती आणि चेहऱ्यावरती पण बघा सूज कदाचित तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये नसेल दिसत एवढी स्पष्टपणे, पण सूज आहे चेहऱ्यावरती पण आहे सूज आणि पायांवरती लई आहे. तर कशामुळं आली या कदाचित तुम्हाला जर माहिती असेल ह्याच्याबद्दल तर नक्की सांगा. डॉक्टरांना तर रक्तलघवी चेक केल्यावरती कळतंय आज की कशामुळं सूज येते म्हणून. तर आत्ताच आलेली आहे मी दवाखान्यामधून, पण दवाखान्यामधून जाऊन आले आणि थोडंसं मनाला लय वाईट वाटलं. वाईट ह्या गोष्टीचं वाटलं या की ज्या बी मी दवाखान्यामध्ये गेले होते ना, त्या दवाखान्यामध्ये माझा भाऊ पण कामाला आहे. तर त्यांनी दोन दिवसाच्या पाठीमागं सांगितलं होतं मला की त्याच दवाखान्यात ये तू, म्हणजे मी पण तिथं कामाला आहे आणि तुला काय कशाची अडचण आली तरी मी आहे तिथं म्हणून साठी. पण मीच कटाळा करत होते का, तर म्हणलं नको आपला भाव तिथं असल्यावरती मग तो कसं हे करणार नाही ना, म्हणजे की त्याला त्रास नको, आपल्यामुळं माझ्यामुळं त्याला त्रास नको, म्हणून साठी मी तिथं जायला नको म्हणत होते. पण मावशीने ह्यांनी लईच आग्रह केला. मावशी म्हणली जास त्या दवाखान्यात, जात त्या दवाखान्यात, दुसरीकडे इकडे तिकडे जास्त पैसे घेतात आणि तिथं कसं थोड्याशा पैशामध्ये होऊन जाईल तुझं काम, म्हणून साठी मग आज गेले बरं का मी तिथं गेले. पण केस पेपर काढला आणि म्हणलं आता नकोच ह्याला सांगायला की मी आले म्हणून इथं. पण लय गर्दी असल्यामुळं आणि मला काय एवढं इंग्लिश येता वाचता येत नाही आणि कुठं जावं, एवढा मोठा दवाखाना कुठं जावं, मी कधीच एकटी गेले नाही अशी दवाखान्यामध्ये, कुठल्या ओपीडी मध्ये जावं आणि कुठल्या कुठं रक्त लघवी चेक करावं काहीच माहिती नव्हतं. मग मला नवीला जाईन त्याला फोन करायला लागला. फोन केला की लगेच पाच मिनिटात तो तिथं आला. आल्यावरती मग त्याला सगळं हॉस्पिटल तिथलं माहिती, त्याने पटापटा लगेच माझं हे करून घेतलं, म्हणजे चेकअप करून घेतलं लगेच पटपटा. आणि डॉक्टर लोक त्याच्या ओळखीचं असल्यामुळे पटपटा काम लवकरात लवकर माझं काम झालं. आता झाल्यावरती मग मला म्हटलं चल तुला सोडवतो म्हणून. सोडवतो तर त्याने आदल्या दिवशीच मला सांगितलं होतं की काय खाऊ नकोस म्हणून, कारण की काही टेस्ट अशा असतात की उपाशी पोटी असतात, म्हणून साठी मग मी उपाशीच गेले होते, काय खाऊन नव्हते गेले. मग मी तिथं गेल्यावरती तो मग मला मला त्याने हॉटेलमध्ये घेऊन गेला. आता हॉटेलमध्ये घेऊन गेला तर अं, मी म्हणलं मला नको जेवायला, मला काय पोरं घरी टाकली होती. मी म्हणलं मला पहिलं घरी जाऊ दे. तो म्हणला नाही, तू सकाळपासून काय खाल्लं नाहीच. आणि मग नेलं हॉटेलमध्ये. मग हॉटेलमध्ये आम्ही दोघांनी जी अं, खाल्लं आणि पटकेने गडबडीने त्यांनी खाल्लं. आणि पटकेन ती हॉटेल हॉटेलवाला त्याच्या ओळखीचा होता, तर त्याला सांगण्यासाठी का काय काय माहिती की उधारी राहू द्या म्हणून, कारण त्याच्याकडे पण पैसे नव्हतं. आता आता मला हे कधी कळालं तर घरी आल्यावरती मला हे कळालं की त्याच्याकडे पण पैसे नाहीत म्हणून. आणि मला इतकं वाईट वाटलं की हे वाईट ह्या गोष्टीचं वाटलं, वाईट ह्या गोष्टीचं वाटलं बरं का, की थोडीशी भाविक झाले बरं का. माझं मन लय हळू आहे, मला आहे ना वाईट जरी कुठलंही झालं ना तरी म मी ना लय मला लय दुःख होतं, म्हणजे लय वाईट वाटतं त्या गोष्टीचं. वाईट ह्या गोष्टीचं वाटलं की त्या पैसे नव्हतं तरी पण तो त्याने मला अं, किती त्याची माया म्हणावी माझ्यावरती की त्याने मला हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि त्या माणसाला पटकन खाल्लं माया पहिलं. आणि मी म्हणते की काय एवढा गडबडीने खातोय ह्यो? म्हणजे मी विचार केला की काय एवढा गडबडीने खातोय तो, पण अं, त्याला उधार उधारी ठेवायची होती ना तिथं की उधारीवरती राहू द्या म्हणून. फोन आला होता म्हणून फोन कट झाला. तर अं, मग त्यांनी ना आम्ही खाल्लं पिल्लं बरं का तिथं. आणि अं, पटकन आला त्या माणसाला सांगायला की उधारी राहू द्या म्हणून. म्हणजे मी आता हे थोडस डोक्यात गमान घेतलं का, तर अं, घरी आल्यावरती मावशीला मी फोन केला. मावशीला म्हणलं की अं, रक्तलघवी चेक करायला अं, दिलेलं हे म्हणून सांगितलं असं, हा गेलते म्हणून हॉस्पिटलमध्ये. तर मावशी म्हणली, आणि तिला ते पण सांगितलं की मोठ्याने मला म्हणलं हॉटेलमध्ये घेऊन गेला होता. तर मावशी म्हणली अगं त्या पैसेच नव्हतं. मला इतकं वाईट वाटलं त्या गोष्टीचं. म्हणलं बाया काय ग लेकरा का पैसे नव्हतं म्हणलं, आणि मला हॉटेलमध्ये घेऊन गेलाय उगाच जेवाय, पैसे नसताना कशाला. आणि मला एक म्हणलं असतं की नाही माझ्याकडे पैसे, मग मी काय म्हणलं असतं होय त्याला हॉटेलमध्ये जा घेऊन म्हणून, असं आ- असतं का तवा नाही होय. मला इतकं वाईट वाटलं त्या गोष्टीचं. व्हिडिओद्वारे फक्त सांगायचं तात्पर्य एवढंच आहे बरं का की अं, की आहे ना भाव असणं किती गरजेचं असतं आणि भाव खरंच ना भाव असणं किती हे असतंय की जरी आपण काही गोष्टी न नाही सांगितल्या ना आपल्या भावाला काही गोष्टी ते तरी त्यांना न सांगता कळतं, बरोबर का नाही?